नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची विजयी घोडदौड कायम राहावी यासाठी अनेक संघटनेने उद्धव ठाकरे यांना प्रत्यक्ष भेटून आपल्या संघटना विलीन केल्या आहेत. या संघटनेचे महाराष्ट्रात हजारो लाखो सदस्य आहेत. त्यांनी उद्धव ठाकरे यांना पाठिंबा दिल्याने आता उद्धव ठाकरे यांचे जे मराठवाड्यात शिलेदार उभे आहेत त्यांनाही निवडणूक सहज जिंकता येईल, यात काही शंका नाही. कोणती संघटना आहे जी उद्धव ठाकरे यांना पाठिंबा देऊन ती विलीन करण्यात आली, ते आपण सविस्तर बघूया. ओमराजे निंबाळकर हे धाराशिवचे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत. आज त्यांना भेटून भीम आर्मी युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष पंकज भाऊ काटे तसेच या संघटनेचे सचिव राहुल साहेबराव राहुल लांडगे तसेच पंकज गायकवाड यांनी सुद्धा ओमराजे निंबाळकर यांना आपला पाठिंबा दर्शवला. या पाठिंब्याच्या वेळी त्यांनी हजारो कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. यावेळी त्यांनी सांगितले की उद्धव ठाकरे यांच्यासारखा प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे आम्ही आहोतच. मातोश्रीवर जाऊन त्यांना पाठिंब्याचे पत्र दिले. आता ओमराजे निंबाळकर यांना सुद्धा आम्ही पत्र देत आहोत व पाठिंबा जाहीर करत आहोत. त्यामुळे ओमराजे निंबाळकर यांचा आता हा विजय स्वीकार सुकर होईल असं दिसत आहे. या उलट अर्चनाताई पाटील यांना कुठूनच पाठिंबा मिळत नसल्याने राष्ट्रवादी अजित पवार गट यांची चिंता वाढलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या संघटनेचा फायदा मराठवाड्यात ओमराजे निंबाळकर यांच्या विजयात होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.